पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिकच्या सिडको बँकेवर मध्यरात्री दोन वाजेच्या साह्यानं स्लॅब तोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला बँकेतील लॉकर तिजोरी लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला सकाळी बँक बैंक कर्मचारी बँकेत आले असता हा प्रकार उघडकीस आला विशेष म्हणजे वर्षभरात दुसऱ्यांदा हा प्रकार घडला याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी कि अंबड औद्योगिक वसाहतीत असलेल्या इंडियन बँकेत गुरुवारी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं लॉकर असलेल्या रूमच्या वरचा स्लॅब गॅस कटरच्या साह्यानं फोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला चोरट्यांनी लॉकर रूमच्या वरील स्लॅब मशीनच्या साह्यानं फोडला त्यानंतर आत्महत्या शिरून लॉकर तोडण्याचा प्रयत्न केला सदरची घटना सकाळी बँकेचे कर्मचारी यांच्या लक्षात आल्यानं बँकेतील काही चोरी गेलं नसल्याचं आढळून आले घटनेची माहिती समजताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर चुंचाळी पोलीस चौकीचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे यांच्यासह गुन्हे शोध पथक व अंबड पोलीस ठाणे व चुंचाळी पोलीस चौकीचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल होत त्यांनी फॉरेन्सिक टीमला पाचारण केलं मुंबई रोडवरील जी ब्रँच आहे त्या ब्रँचची ची रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि ज्याने तो केला त्याने तिथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही स्टील कटर घेऊन त्याने ते रूम फोडण्याचा प्रयत्न केला आता बँकेचे अधिकारी आले आहेत फॉरेन्सिक टीम आले आहेत आणि त्याचे पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत आहेत येत आहेत काही आले ते काही त्यांचं काही ऐवज गेलं आहे की नाही ते चेक करत आहेत तो मागे पण असे काही प्रकार झाला होता हा मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक का सूचना केल्या होत्या त्यामुळे सी सी टी व्ही लावणे नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला सी सी टी व्ही सुरू आहे सी सी टी व्ही आहेच सुरू परंतु ते पुरेसे नाही आहेत सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने की ब्रँच कवर व्हायला पाहिजे तेव्हा नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नाही आरबीआयचे नॉन सी एम ना नाहीत करतो सर्व ठिकाणी आहेत मागच्या वेळेस ज्यावेळेस असं दरोड्याचा प्रयत्न झालं होतं त्यावेळेस आपल्या वतीने सुरक्षेबाबत सांगण्यात आलं होतं तरी पण त्यांनी होय आम्ही सर्व सूचना दिल्या होत्या त्यात काही त्रुटी राहून गेल्या त्यांच्याकडून आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील या प्रकरणी पोलिसांतर्फे परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असून आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील सदर घटनेसंदर्भात चौकशी सुरू आहे दरोडेखोरांच्या शोधासाठी तीन पथकर रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली प्रकाश दुर्वे दक्ष पोलीस न्यूज नाशिक